चला आज बघूया अंगणातील सुंदर बाग. तुळशीपासून सुरुवात करते. तुळस नेहमी माझी हिरवीगार राहते, कधीही खराब होत नाही, म्हणजे सुकत नाही. आणि इथे बघा मधुमालती आणि कृष्णकमळसोबत एकदम खुश आहेत, त्याच्यामुळे भरभरून असे फुलं येत आहे. एकाच रांगेत भरपूर फुलं येतात. हे फुल दिसायला खूपच सुंदर असं आहे, आकर्षक आहे आणि त्याच्यासोबत भरपूर असे येतात या टाईमला गरमीमध्ये. त्याच्यामुळे हे गरमीमध्ये बघा माझे सर्व झाडं किती टवटवीत, हिरवेगार आणि सुंदर दिसत आहे, फुलत आहे, फळत आहे आणि आनंद देत आहे. इथं कडुलिंबाचं झाड बाजूने आहे अंगणाच्या. या झाडामुळे भरपूर मला बागेमध्ये उपयोग होते. इथं आमचं आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या झाडाला बघा इथे आंबेसुद्धा लागलेले आहे, काही तोडले. आणि आता नंतर बघूया हे काही कुंडीत लावलेले झाडं. त्याच्याबद्दल बघा हे झाड आहे, पण याचं नाव मला खरं तर आता माहीत नाही आहे. काही झाडं असे असतात त्याचं नाव वेळेवर माहीत असूनही आठवत नाही. हे बघा याला पण बघा असं कॅक्टसचाच प्रकार आहे हा, असं मला वाटते. आणि इथे आहे ना असे पाच पाच बोटांचे असे असतात, एक एक प्लांट हा तयार होतं. आणि काही दिवसापूर्वी कलांचो आता खाली ठेवले. हे बोन्साई झाड आहे आणि हे मला बड्डेला गिफ्ट मिळालेलं होतं, माझ्या भाच्याने दिलेलं होतं. आणि बघा आता हे इथून मी कापून घेईन, म्हणजे हे जास्त मोठं होऊ द्यायचं नाही. खाली बघा छान अशा पारंब्यासुद्धा आलेल्या आहे, याला मुळ्यासुद्धा खूप छान तयार झालेल्या आहे. आणि त्याच्यामुळे हा याला वरच्यावर कटाई केल्यामुळे हे उंच होणार नाही, छान असं गोल होण्याचा मी प्रयत्न याला करत आहे. आणि अंगणात लावलेले असे भरपूर झाडं आहे आणि ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. पूर्ण नाही दाखवत, जेवढे होईल आज दाखवणं तेवढे मात्र दाखवते. बघा असं मी काढलं ना लगेच कटिंग लावून बघत असते, कारण हे प्रत्येक बाग काम करणाऱ्यांचा छंदच असावं असं मला असं वाटते की कटिंग कितीही झाडं असले तरी त्याला कमीच वाटते आणि ते झाडं वाढवण्याचा प्रयत्न करते. आणि कोणी आलं तर त्याला पण देण्याचा प्रयत्न करत असते. जेव्हा आपल्या कटिंग तयार होते बघा असे छान अशा पारंब्या याला आलेल्या आहे. इथे गुलाब आहे, जास्वंद आहे. आणि हे बघा इथे छान या पॉटमध्ये इथल्या भागात आहे ना सकाळचे फक्त ऊन येते आणि नंतर हे झाडं बघा कमी उन्हामध्ये खुश राहणारे झाडं हे आहेत, म्हणून इथे छान असे दिसत तुम्हाला. जेट प्लांट पण आहे आणि याचे पण खूप रोपे असे तयार होतात. एकदा आणले की आणताना महाग मिळते, पण रोपे भरपूर तयार होऊ शकते. पानापासून सुद्धा ग्रो होते, फक्त त्याला जास्त वेळ लागते. आणि अजून मागच्या साईडचे झाडं मी दाखवले नाही. हे बघा मोरपंखी, याच्यामध्ये पक्ष्यांनी घरटं केलं म्हणून मला जास्तच आनंद झालेला आहे. वरचं घरटं त्यांचं तुटलं, त्याच्यामुळे त्यांनी इथे घरटं बनवायला सुरुवात केली. आणि आता उन्हाळ्याची छान म्हणजे हे माझं मे फ्लावर सुंदर असं फुटबॉल दिले. आणि इथे बघा इथे सुद्धा मोरपंखीचं झाड आहे, यालासुद्धा बी आलेलं होतं. काही केळीचे झाड आहे, हिरवळ पसरतात. हे झाडं मला खूप कामात येतात. कधी जेवणाचे वाटलं तर मी हे पान तोडून याच्यावर जेवते, मला खूप आवडते. आणि हे बघा पीस लिली, तुम्ही बघाल तरी एकदम छोट्या छोट्या कुंड्यात लावलेलं आहे, वाटतसुद्धा नाही. छान असे पांढऱ्या रंगाचे फुलं येतात, ते म्हणजे त्याचं पानच असते असं मी ऐकलेलं आहे, पण खूप सुंदर दिसते हिरवे हिरवंगार.
बघा, छोट्याशा कुंडीमध्ये लावलेलं आहे आणि ते तसंच मोठ्या कुंडीमध्ये ठेवलेलं आहे. आता उन्हाळ्यामुळे मी सर्व झाडं असे गोळा करून ठेवलेले होते, कारण इथं आंब्याचं झाड, कडुलिंबाच्या झाडाची भरपूर अशी सावली पडते आणि तसंच उन्हाळ्यात बघा सुंदर आहे बाग, हिरवीगार आपले दिसत आहे. आणि इथं बघा आपले जास्वंद आहे, हे मिनी जास्वंद आहे, याला 12ही महिने असे फुलं येतच राहतात. आणि त्याच्यानंतर एक झोरा त्याच्या सोबतीला आहे, म्हणजे सोबत सोबत झाडं खुश राहतात इथे बघा. आणि त्याच्यानंतर हे प्लांट आहे ना, याला पण खूप जांभळ्या रंगाचं असं फूल येते. कृष्णकमळच्या बघा जिकडे फांद्या गेल्या तिकडे कळ्या आलेल्या खूप छान. आणि त्याच्यानंतर इथं जर तुळस लावलेले आहे बघा, खूप छान हिरवी हिरवेगार तुळस पण जेवढ्या लावता येईल तेवढ्या लावा. आणि केळीचे पानं मोठे मोठे झालेले आहे, पूजेला पण कामात येते. हे पानाचा वेल आहे, खाण्याचे पानं आहे. त्याच्यानंतर इथे बघा, इथे पण मी कटिंग लावत असते, जे काही झाडं आहे त्याचे झाडं वाढवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, हे नागचंपाचं झाड आहे आपलं. आणि तुम्हाला माझी छोटी बाग आवडली का नक्की सांगा. इथे सुद्धा बघा ब्रह्मकमळचं छान अशी कटिंग लावलेली आहे. छोटासा व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. अजून काही झाडं बाकी आहे. धन्यवाद सर्व.